गुरुवार पेठेतील चांदीच्या दागिन्यांचे दुकान फोडून चोरट्यांनी त्यातील 67,60,000 रुपयांची 70 किलो चांदीच्या वस्तू आणि रोख रक्कम चोरून नेली होती. या गुन्ह्यातील एका चोरट्याला खडक पोलिसांनी उत्तर प्रदेशातील प्रतापगड जिल्ह्यातून अटक केली आहे. राजेश सरोज असे या आरोपीचे नाव आहे. गुरुवार पेठेतील विनोद देवीचंद परमार यांच्या दुकानात 14 आणि 15 सप्टेंबरच्या रात्री ही चोरी झाली होती. गुन्ह्याचे गांभीर्य लक्षात घेऊन वरिष्ठांनी सहाय्यक पोलीस निरीक्षक अर्जुन कुदळे आणि पोलीस उपनिरीक्षक महेंद्र कांबळे यांची दोन पथके तयार करून आरोपींचा शोध सुरू केला होता. घटनास्थळ आणि आजूबाजूच्या परिसरातील वेगवेगळ्या CCTV कॅमेऱ्यांचे फुटेज तपासून तांत्रिक तपास केला असता संशयित आरोपी हे गुन्हा केल्यानंतर पोलिसांची दिशाभूल करण्यासाठी घातलेले कपडे बदलून पुणे रेल्वे स्टेशनवरून रेल्वेने उत्तर प्रदेशात गेल्याचे दिसून आले. आरोपीबाबत खात्रीलायक माहिती घेऊन अर्जुन कुदळे, पोलीस अंमलदार कृष्णा गायकवाड, अक्षयकुमार वाबळे, विश्वजित गोरे हे 18 सप्टेंबर रोजी कुंडा येथे गेले. राजेश सरोज याला अटक केली. त्याच्याकडे तसेच त्याच्या साथीदारांच्या कुटुंबियाकडे केलेल्या चौकशीमध्ये चोरून नेलेल्या मालमत्तेपैकी 48,45,350 रुपयांचे 36 किलो 442 ग्रॅम वजनाचे चांदीच्या वस्तू हस्तगत करण्यात आलेल्या आहेत. उत्तर प्रदेशातील प्रतापगड परिसरातील बहुतांश लोक पुणे आणि मुंबई येथे हमालीचे आणि मजुरीचे काम करतात. तपासादरम्यान हे आरोपी त्यांच्या गावाकडील लोकांकडे राहून अशा प्रकारचे गुन्हे करीत असल्याचे दिसून आले आहे.